गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अरे जरा जोरात जोरात, जरा मजा आली पाहिजे, मज्जा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे जरा जोरात जोरात, जरा मजा आली पाहिजे, मज्जा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
D J Rohit in the mix.
नाही केलं.
ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी सर्वजण आपण उभे आहोत, क्रांतिसूर्य, विश्वसूर्य, ज्यांच्यामुळे मला चार टाइम या ठिकाणी आमदार म्हणायचं मान मला मिळाला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरां या ठिकाणी मी अभिवादन करतो. जमलेले माझे सर्व बंधू आणि भगिनींनो, माझे सर्व नगरसेवक या ठिकाणी चव्हाण आहेत, माने साहेब आहेत, का आपले टाले साहेब आहेत, बाई रोकडे, आमचे अरुण कांबळे, नाना बागुल, सर्वच या ठिकाणी पोलीस आपले पडवळ साहेब आहेत, नगर महानगरपालिकेचे गणेश या ठिकाणी उपायुक्त या ठिकाणी आलेले आहेत. मी थोडंसंच माहिती देतो की आपल्या सर्वांच्या पुतळा समितीच्या आणि आपल्या सुभाष टेकडीवरील सर्व जे वरिष्ठ आहेत, सर्व पक्षाचे नेते, सर्व पक्षाचे नगरसेवक यांची एक इच्छा होती की आपल्या या पुतळा पूर्णकृती पुतळा व्हावा आणि मीटिंग झाली लोखंडे हॉलमध्ये, सर्व या ठिकाणी जमले, सर्वांनी आपापली भूमिका मागली. जरा साधा साधा जरी सर्व पक्षाचे कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी मान मागणी केली आणि एका महिन्याच्या आत मी आमचे त्यावेळेचे मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे सर्व न चव्हाण नगरसेवक मानेताई, सोनकांबळे, आमचे शहर संघटक चौधरी साहेब, नाना बागुल, निकम साहेब आहेत का, टाले, सर्वच आम्ही या ठिकाणी ठरवलं आणि आम्ही त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला पुतळा या ठिकाणी करायचा आहे. शिंदे साहेबांनी इकडे एक कोटी आणि नगरपालिकेचे पन्नास लाख असे दीड कोटीचे प्रयोजन आपण या ठिकाणी केले आणि अंबरनाथला पूर्णकृती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्यालाही निधी या ठिकाणी दिला. आणि आज आपला माझ्या आयुष्यातला खूप मोठा दिवस आजचा हा आहे. मी जन्माला आलो त्याचा सार्थक या ठिकाणी मला झाला असं मी सांगतो. तुमच्या सर्वांची सेवा करण्याचा मौका मला वीस वर्ष बाबासाहेबांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्याच आशीर्वादाने, भंतीजींच्या आशीर्वादाने मला या ठिकाणी मिळाला. तुम्ही मला भरभरून दिले आणि आपण आपलं एकच काम आहे की आपलं आता अंबरनाथ तर आहेच आहे, मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी आले. आपण अंबरनाथला आपल्या समाजाचं निवासी शाळा शंभर मुलांची चालू आहे, पुढच्या वर्षी तीही शं-, मुलांची शाळा चालू होणार आहे. आपलं बार्टीचं केंद्र अर्धी बिल्डिंग झालेली आहे, एम पी सी यू पी सी BARTI केंद्र आपण कोकण विभागाच्या या ठिकाणी आणलेलं आहे. पूर्णकृत पुतळा या ठिकाणी आहे, अभ्यासिका आहे, doctor Babasaheb Ambedkar M P C U P C भवन आपण या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे अशा अनेक कार्यक्रम आता पाच एकर मध्ये अंबरनाथ मध्ये doctor Babasaheb Ambedkar convention centre मंजूर झालेले, साडे चौदा कोटी आपण मंजूर करून आलेले आहे. येणाऱ्या सहा महिन्यामध्ये त्याचं टेंडरही या ठिकाणी होणार आहे. मी आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमचे आताचे मुख्यमंत्री, त्यावेळेस त्या मुख्यमंत्र्यांनी मंजूर केले होते, आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा यांचं मी खूप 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 आपल्या सर्वांच्या याने मी आभार मानतो. कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक केंद्राचं तर काम चालू झालेलंच आहे. मी सर्व या सुभाष टेकडीमधील सर्वांचंच या ठिकाणी थोरात साहेब पण आलेले आहेत, सर्वच जे नेते आहेत, निकम साहेब, मी या सर्वांचं खूप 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 आभार मानतो. त्यांनी सर्वांनीच या ठिकाणी म-, मदत केली, सर्वांनी मेहनत केली आणि ह्या सगळ्यांच्या सर्वांच्या मदतीने आजचा हा सर्वच इकडे मनसेचे पण आल्यात, आमचे गोडसे साहेब, सर्वच पक्षाचे जे प्रमुख आहेत, साळवे या ठिकाणी नगरसेवक आलेत, सर्वच यांच्या सर्वांच्या प्रयत्नाने म्हणा, सर्वांच्या सहयोगाने म्हणा, आजचा हा दिवस आपल्या आयुष्यातला हा सुवर्ण दिवस आज आलेला आहे. आपण सर्वांनी आनंदाने हा आज साजरा करायचा आहे. करणार ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सुभाष टेकडीमधील सर्व पक्षांच्या नेत्यांचा आणि आमचे नाना बागलांचा.
मी सर्वप्रथम तत्कालीन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमचे मुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, खास करून आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी एका महिन्यामध्ये आमच्या सर्व सुभाष टेकडीमधील जे आमची पुतळा समिती आहे त्यांची मागणी होती, सर्व नागरिकांची, सर्व नगरसेवकांची, आमच्या सर्व नगरसेवकांची या ठिकाणी मागणी होती की सुभाष टेकडीवर आपल्या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा हवा आहे. आम्ही लगेच सर्वच आम्ही या ठिकाणी काले साहेब असेल, आमचे चव्हाण साहेब असतील, मानेताई, जाधवताई, सोनकांबळे ताई, आमचे शहर संघटक चौधरी साहेब, आम्ही सर्वांनीच या ठिकाणी विचार केला, या ठिकाणी मिटिंग घेतली आणि एका महिन्याच्या आत आताचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी एक करोड रुपये आणि महापालिकेचे पन्नास लाख आणि अंबरनाथला पूर्णकृती पुतळा आमचे सं छत्रपती शिवाजी महाराज यांचा असे दोन्हींना फंड मंजूर करून दिला. आणि आजचा हा सुवर्ण दिवस आमच्या सर्वांसाठी आज आमचे धर्मगुरू डॉक्टर आनंद माथुर यांच्या हस्ते आज पूर्णकृती पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. लवकरच आम्ही बौद्ध पौर्णिमेला आम्ही हे सर्व आमचे नेते, आपले मुख्यमंत्री एकनाथजी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, कवाडे साहेब असतील, आमचे सन्माननीय मंत्री राज्यमंत्री आठवले साहेब असतील, गवई साहेब असतील, यांच्या सर्वांच्या हाताने त्यांच्या शुभ हस्ते आम्ही शिलान्यासचं आम्ही काम हा महोत्सव साजरा करणार आहोत आणि ते लवकरच आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
महोत्सव साजरा
खासदार कोणी असं नाही आहे, खासदार साहेबांना नाही नाही तेरा तारखेला संध्याकाळी खासदार साहेब येणार आहेत त्यांनी सांगितलेले आहे.
अधिवेशन झालं.
आणि खासदार साहेबांनी सांगितलं आपण एक मोठा आपण या ठिकाणी प्रोग्राम घ्यायचा आहे आणि प्रोग्राममध्ये आपण शिलान्यासचं लोकार्पण करणार आहोत.
सांगितलं तर आमदार साहेब ही त्यांची चौथी टर्म आहे आणि चौथ्यांदा ते निवडून आल्यानंतर आमदारांनी काय केलं पाहिजे या दृष्टिकोनात आज संपूर्ण समाजाला, या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या तमाम जे आंबेडकर प्रेमी आहेत, माझ्यासारखा आंबेडकर प्रेमी आहे, त्यांना एक फार मोठं दान आज आंब किणीकर साहेबांनी दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही संघर्ष करत होतो, उभा पुतळा झाला पाहिजे, उभा पुतळा झाला, पण त्याला जी सुरुवात करून दिली किणीकरांच्या माध्यमातून असेल किंवा खासदार श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून असेल, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यांना वर्षानुवर्षे निधी मिळत नाही, एका महिन्याच्या आत त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. याचं कारण एकमेव आहे की इथला तमाम समाज हा आंबेडकर प्रेमी आहे, आंबेडकर प्रेमी समाज हा बहुजन समाज आहे हे त्यांनी दाखवून दिलं. मी शिंदे साहेबांचे विशेष आभार याच्यासाठी म्हणेल की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत, आता उपमुख्यमंत्री असतील, परंतु त्यांच्या कार्यकिर्दी कारकिर्दीत कधीही कुठेही जातीभेद भावात कुठलाही भेद केला नाही. जो गरीब असेल, जो ज्याची इच्छा असेल त्याला त्यांनी दिलेला आहे आणि त्यांचे विशेष आभार मी यासाठी मानू इच्छितो. धन्यवाद.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji.
अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.